Pachora तालुक्यातील सातगाव पिपरी येथील शेतकऱ्यांना महावितरणकडून विद्युत पुरवठा सुरळीत होत नसल्या कारणाने येथील शेतकऱ्यांनी वाडी शेवाळे सबस्टेशनचे इंजिनियर हेमंत चौधरी यांची आज दिनांक एकवीस फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता Pachora येथील विद्युत विभाग येथे भेट घेतली असता आपल्या समस्या मांडल्या. यावेळी इंजिनियर हेमंत चौधरी यांनी आलेल्या शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत सर्व समस्या तात्काळ सोडवू असे आश्वासन दिल्याने शेतकरी पुन्हा आपल्या गावाकडे परतले.
सातगाव व पिंपरीचे इथे शेतकरी जमा झालेले आहे. तरी त्यांच्याबद्दलची जी समस्या होती, आपण तिच्यावर तोडगा म्हणून असं काय करत आहे की जे आपण सध्या चार चार घंटे लाईट देतो, पूर्णपणे चालू करू. संध्याकाळी जे टाईम असेल तुमचा त्या वेळेत ती लाईन पूर्ण चालू होईल. त्याच्यासाठी आपण जे ए बी स्विच वगैरे टाकले होते की लाईन सुरळीत चालवत चालावी, त्याचा जो दुरुपयोग होत होता तो बंद करण्यासाठी आपण दोन दिवसाआधी अ, पिंपळगाव पोलीस स्टेशन इथे आपण त्यांची फिर्यादही नोंदलेली आहे. जे व्यक्ती जिथे कोणी सापडेल त्यांच्यावर कारवाई नक्की होईल आणि यांना सप्लाय आपण नक्की पूर्णपणे देण्याचा प्रयत्न नक्कीच असेल आमचा.
दोन दिवसापूर्वी फिर्याद दिली सर, तुम्ही विचारलं पोलीस स्टेशनला परत की कोणी काही तुम्ही जाऊन बघितलं का बुवा? ते चौकशी केली का बुवा असं काही?
त्यांचे चालू आहे, चालू आहे चालू आहे त्यांचा पाठपुरवठा चालू आहे. आमच्या वायरमन वगैरे त्यांना आम्ही पाठवलेलं आहे तिथे. ते आज वगैरे रोजी त्यांना नंतर आम्ही त्यांच्याकडून पण त्यांची मदत घेऊन आम्ही तिथे स्पॉट वगैरे जाऊन आम्ही त्या गोष्टी नक्की बघू.
बरं. आजपासून सातगाव आणि पिपरी शिवार पूर्ण शिवाराला लाईट मिळेल का?
हो, सातगाव आणि पिंपरी शिवार पूर्ण लाईट मिळेल. चालू करू आज आपण.
त्याचा लोड त्याचा लोड आपला सबस्टेशन पकडेल का तिकडचं?
लोड पकडेल का त्यानुसार आपण ते करू तसं मेंटेन.
आणि त्याच्यामध्ये जर कोणी काही व- हे केली बुवा?
सरकारी कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला त्याच्यावर कारवाई नक्की होईल.
नक्की होईल. सदर त्याच्यामध्ये जर आपले ऑपरेटर जर सापडले,
त्यामध्ये जर आमचा कोणताही व्यक्ती आढळला की ज्याच्या सांगण्यावरून किंवा कशावरून जर या गोष्टी होत असेल, आम्ही तशी त्याची चौकशी वगैरे करून
कारवाई
माहिती कळवू तशी तशी तुम्हाला.
माहितीने कारवाई का करणार नाही मग?
कारवाई का?
करण्यात येईल ना, कारवाई करण्यात येईल. पहिले चौकशी झाल्यानंतरच समजेल ना आम्हाला त्या गोष्टी. की त्यां
नाही, चौकशी जर अहवाल जर व्हिडिओमध्ये दावला तर एखादीने.
चालेल ना, आम्ही त्यांच्यावर मग कारवाई करू तसं.
बरं.
बर.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.